नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मेहकर शहर कार्याध्यक्ष मुख्तार शेख हे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभे राहणार असून या संदर्भात त्यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला खास मुलाखत दिली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या वॉर्डातील मिलिंद नगर येथील नागरिक सुद्धा उपस्थित होते. मुख्तार शेख यांनी सांगितलं की मी गेल्या दहा वर्षापासून एक निष्ठेने पक्षाचं काम करत आहे, त्यामुळे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत पक्ष माझा नक्कीच विचार करेल व मला शंभर टक्के तिकीट देईल. मला जर तिकीट मिळालं नाही तर मी मिलिंद नगर या वॉर्डातून निवडणूक लढवणार असून आमच्या वॉर्डात असलेल्या अनेक वर्षापासून समस्या त्या मी शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करीन. मात्र जर वेळेवर तिकीट दिलं नाही तर मी अपक्ष निवडणूक सुद्धा लढवणार आहे. याचबरोबर नागरिकांनी सांगितलं की आतापर्यंत विविध पक्षाचे जेवढे नगरसेवक झाले तेवढ्या नगरसेवकांनी फक्त भूलथापा दिल्या आहेत, कामे कोणीही केली नाहीत. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे आहेत, नाल्यांमध्ये घाण साचलेली आहे, शौचालय फक्त शोभेची वस्तू बनलेली आहे, त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. त्यामुळे यावेळेस आम्ही मुख्तार शेख यांच्या पाठीमागे उभे राहणार असून राष्ट्रवादी पक्षाने त्यांना तिकीट द्यावं अशी मागणी सुद्धा यावेळी नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज अ, मेहकर शहरातील इंदिरानगरमध्ये, म्हणजे मिलिंद नगर इंदिरानगर भाग आहे. अतिशय जुना भाग आहे हा. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात आणि या वार्डाचा पाहिजे तसा विकास गेल्या अनेक वर्षापासून झाला नाही. कोणताही पक्षाचा उमेदवार निवडून आला की निवडणूक सुरू असली की ते आश्वासनं देतात आणि कोणत्याही पक्ष एकदा निवडणूक झाली की ते जैसे ते परिस्थिती राहते. या ठिकाणची काही मंडळी आहे आपल्यासोबत आणि राष्ट्रवादी म्हणजे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे मेहकर शहर काँग्रेस कार्याध्यक्ष मेहकर शहर मुख्तारभाई शेख येतं, त्यांना नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अं, निवडणुकीमध्ये उतरायचे म्हणजे निवडणूक करायची त्यांना, तर त्यासाठी ते या ठिकाणी आपल्याशी काही गोष्टी बोलणार आहेत. काही शेजारी पाजारी आहेत त्यांच्यासोबत, आपण त्यांच्यासोबत बी बोलणार आहोत. पहिले मुख्तारभाई सोबत आपण काही गोष्टी बोलूया. मुख्तारभाई नमस्कार.
नमस्कार, बोला सर.
तुम्ही राष्ट्रवादी म्हणजे किती वर्षापासून काम करता?
मी दहा अकरा वर्षापासून काम करतो सर.
दहा अकरा वर्षापासून नाही का?
हम्म.
ते शरदचंद्र पवार मध्येच का?
मागच्या वेळेस नगरपालिका लढवली आपण.
बरं, मागच्या वर्षी का?
हो,
पण हे दोन राष्ट्रवादीचे गट आता झाले ना, म्हणजे पहिले राष्ट्रवादीचे होते का तुम्ही?
हां हा नाही, पण राष्ट्रवादीच आपण एक सक्षम राष्ट्रवादीच आहोत.
म्हणजे शरदचंद्र पवारचे जुने जे राष्ट्रवादी,
शरदचंद्र पवार साहेबाचे आपण जुने कार्यकर्ते आहोत आणि एक सक्षम आपण त्याच पक्षाचे आहोत, एकनिष्ठ पक्षाचे आहोत.
एकनिष्ठ आहे समजा तुम्ही. बरं, अगोदर बी निवडणूक लढलेली आहे का तुम्ही मागच्या पंचवार्षिकला?
हा, अगोदर निवडणूक लढवली आपण मागच्या पंचवर्षीला,
किती नंबरवर होते तुम्ही?
आपण तिसऱ्या नंबर चौथ्या नंबरवर होतो.
बरं, यावर्षी बी इच्छा आहे का तुमची?
यावेळेस पूर्णपणे इच्छा आहे आपली.
आता ही महाविकास आघाडी आहे तुमची, म्हणजे तीन पक्ष आहे तुमचे, ते तिन्ही एकत्र लढणार आहे का अलग अलग लढणार?
हा, महाविकास आघाडी बरोबर. नाही, एकत्र लढणार हे सर्व तर सक्षम म्हणजे आहेच.
हम्म. आणि जर समजा अलग अलग झाले,
एक अलग अलग आहे तर आम्ही आमच्या पक्षाचा आम्ही म्हणजे जे पक्ष श्रेष्ठ जे ठरवतील, जसे आदेश येतील जिल्हाध्यक्षाचे, तसे आम्ही म्हणजे त्या नियमानं आम्ही कायम स्वरूपी राहू.
वरून जसे आदेश येतील तसे तुम्ही काम करा. हम्म. म्हणजे एकत्रित जरी असलं तरी तुम्ही लढणार आणि वेगवेगळे जरी असले
एकत्रित असलं तरी लढणार, काय म्हणजे वेगवेगळे झाले तरी आपण लढणार शंभर टक्के.
शंभर टक्के लढणार.
हां, तन मन धन आपण पूर्ण सक्षम आहेच.
बरं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बबन बबन मोरे.
बरं, या वार्डात किती वर्षापासून राहता तुम्ही?
कमीत कमी आम्ही पन्नास ते पंचावन्न वर्षापासून या वार्डामध्ये राहतो.
बरं, तुमच्या वार्डाचा विकास झालाय तुम्हाला असं वाटतंय का?
व विकास काहीतरी रुपयातून चाराने विकास होईल, बस, बाकीचा काही विकास नाही.
हम्म, शहराने विकास होईल. बरं, तुमच्या कार्यकाळात कोणकोणत्या पक्षाचे मेंबर पाहिले तुम्ही?
दरवर्षी जेव्हा माझ्या कार्यकाळ कार्यकर्ता का कार्यकाळामध्ये काँग्रेसचा नगरसेवक पाहिला, शिवसेना
हम्म, एक काँग्रेस पक्ष. हम्म हम्म
सध्या शिंदे गट आहे यांचा एक नगरसेवक होता आणि सतत म्हटलं वाटते दोन तीन वेळा सेनेचाच कार्य नगरसेवक या वार्डामध्ये राहिलेला आहे.
हो हो नगरसेवक राहिलेला वार्डात. बर, तरी काही विकास झाला नाही.
हां, तरी तरीसुद्धा काही विकास झाला नाही.
हम्म
जे काही पहिले जे जुने रस्ते त्याला सर्व खड्डे पडलेले आहे आणि वार्डामध्ये काही शौचालय आपल्या शौचालय नाही आहे, शौचालय नाही, शौचालय नाही, शौचालय तर आहेत बांधून ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये सर्व घाण आहे, डुकरं वगैरे सारे फिरतात, लेडीजला जाण्यासाठी खूप त्रास होतो आहे.
हम्म स्वच्छता नाही, काही स्वच्छता नाही, शौचालय नाही. हम्म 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 म्हणजे शो करून ठेवला फक्त देव.
हां हां फक्त शो करून ठेवलेला आहे आणि रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले आहे.
हम्म
आमच्या या प्रभागामध्ये एकोणीस आणि वीसच्या मध्यभागून हा रोड एक रोड जातो, जनता हायस्कूल टू मा कॉटन मार्केट.
हम्म हम्म हो,
हा हा रोड कमीत कमी पंचवीस ते तीस चाळीस वर्षापासून या रोडची इथली इथली दुर्दशा आहे.
जसा तसाच आहे, जसा तसाच आहे.
दोन जसान तसाच आहे. इकडा तिथून मध्ये दोन प्रभाग आहेत, प्रभागामध्ये दोन वार्ड पडतात, एक डाव्या साईडला एक उजव्या साईडला, मधातून रोड जायला आहे.
हम्म हम्म
सर्व रोडचे कामं होतात, या रोडचं काम कधीही होत नाही. आणि हा मेन रोड म्हणजे जनता हायस्कूल ते कॉटन मार्केट हा मेन रोड या वार्डातला आहे. तरी या वार्डामध्ये हां
ते मुख्तारभाई शेख उभे राहणार या वार्डात, त्यांनी इच्छा दर्शवली आता.
हां आता माझी इच्छा माझी इच्छा आहे की आता हे काही जुने जेवढे नगरसेवक होते आतापर्यंत निवडून दिले आणि यांना पाच पाच वर्षाची आपण संधी दिली तरी या वार्डाचा काही विकास झाला नाही.
हम्म हम्म हो
हां,
हम्म हम्म
यावेळेस आणि जनता यांना कंटाळलेली आहे.
हम्म बरोबर आहे.
हां, हे पुन्हा पुन्हा एक एक नगरसेवक दोन दोन तीन तीन वेळा निवडून येतो. हां, भूलतापा देतो निवडणुकीच्या काळामध्ये, हां भूलतापा देऊन आणि निवडून येतो आणि वार्डाचा काही विकास होत नाही.
हम्म हम्म बरोबर.
हां, त्यासाठी त्या त्या त्यासाठी मी सांगतो ना, त्यासाठी आता सर्व भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व तरुण वर्गांना सर्व पक्ष संधी देत आहे.
यांच्याबद्दल काय मत आहे तुमचा हम्म. हो, बरोबर.
तसंच आमच्या वार्डातला तरुण तडफदार एक कार्यकर्ता आहे, हां, पक्षाचं निष्ठेने काम करतो, हां, शेख मुख्तार टेलर, हां, हे वार्डातले आमच्या त म्हणजे सर्व लोकांना घेऊन चालतो.
हम्म हम्म. कोण? बर बर बर.
हां, आणि त्यांची इच्छा आहे, मागं मागच्या वेळेस त्यांना निवडणूक लढली पण काही कारणास्तव थोड्याफार मतांनी ते पडले, यश आले आणि पडले ते.
हो, यश आलं नाही, पडलं समजा.
तर डबल अशा तरुण लोकांना, तरुण मुलांना संधी द्यायला पाहिजे. हां, हो, वा वा का नाही राहणार, सारा वार्डातले सर्व तरुण, सर्व मंडळी, वयस्कर लोक सर्व त्याच्या पाठीशी राहतील.
तुम्ही राहसाल का त्याच्या पाठीमागं? ठीक आहे.
हां.
काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, मी मुजीब शेख.
बर.
गेल्या चाळीस वर्षापासून मी या वा- आम्ही या वॉर्डात राहणार.
हम्म.
चाळीस वर्षा वर्षापासून नगरसेवक आले, निवडून गेलेले, त्यांनी कोणतेही आम्हाला सहकार्य केलं नाही किंवा आमच्या कोरडं वॉर्डाचा विकास केलेला नाही.
बर.
विकास विकास म्हणजे कधी कसा आहे, काहीतरी तुतूर मतूर काम करून घ्यायचं, बिले काढायचे.
हम्म.
दहा दहा दिवस आमच्या नळाला पाणी येत नाही.
बर.
अकराव्या दिवस आमच्या पाण्याची खूप हेळसांड होती.
हम्म.
पण आमची जी महिला आहे ते स्वच्छालय वगैरे ती स्वच्छ नाही आहे.
बर.
आमचे हे नगर नगरसेवक आमचे मित्र आहे शेख मुख्तार, यांनी मागच्या वेळेस निवडणूक लढवली होती, त्यांनी चांगली फाईट दिली, तरी पण धनदांडग्यासमोर त्यांची काहीतरी थोडीशी शक्ती कमी पडली किंवा काहीतरी थोडंसं त्यांना विरोध झाला, त्यामुळे ते त्यांनी ते पडले.
हम्म. हो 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 हो. हम्म हम्म. बर.
आता आमच्या सर्वांची मोड्या इच्छा आहे किंवा सृष्टीने त्यांना चान्स द्यावा, हा तिकीट द्यावा आणि सगळं मेकर आमचे न नगरसेवक वगैरे आहेत यांनी बी त्यांना पूर्ण सपोर्ट करावा, हीच आमची इच्छा आहे.
हम्म. तिकीट द्यावं, हो तिकीट द्यायला. हम्म. हो, दहा वर्षापासून ते पक्षाचं काम करतात, एकनिष्ठतेने काम करतात आणि तुमच्या बोलण्यावरून लक्षात आलं की वार्डात बी त्यांचं चांगलं काम आहे.
दहा वर्षापासून ते पक्षश्रेष्ठ काम करतात. हो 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 हो
त्याच्यामुळे जर तिकून त्या संधी भेटली तुम्ही लोक त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के राहू शकता.
हो, तो निश्चितच बदल घडेल शंभर टक्के, शंभर टक्के पूर्ण शक्तीशी जी आम्ही वाढत सर्व सर्व समभाव, आम्ही हिंदू मुस्लिम बांधव, जे मुस्लिम बांधव किंवा बौद्ध समाज असो, चव्हाण समाज असो, सगळ्या समाज आम्ही एकजुटीने मिळून राहतो.
हम्म. हो, जे समाज राहत असेल समजा
असं आमच्या वाड्यात कोणत्या आतापर्यंत मतभेद झाले नाही, कोणत्या दंग्याची धग आम्हाला या आतापर्यंत मेहकरात पोहोचलेली नाही.
बर बर.
सगळं आम्ही सुखा दुःखात एकमेकांच्या धावतो, ते पण आमच्या सुखदुःखात सामील होतात. आम्ही सर्व एक एक बंदी भावने एका एका घरासारखे, एका कुटुंबासारखे वाढत राहतो.
ठीक. काय नाव आहे तुमचं?
शेखफार
बरं. मुख्तार भाईला उभं राहायचं तुमच्या वार्डात, काय वाटतंय तुम्हाला?
काय हरकत नाही ना, चांगली गोष्ट आहे ना. दहा अकरा वर्षापासून तो काम करतो राष्ट्रवादीचा, चांगला जाणकार माणूस आहे, हुशार माणूस आहे.
बर बर
न नव्या माणसाला चान्स द्याच पाहिजेत.
बर.
आणि हे जे जुने लोक होते, जुने
जुने लोक फक्त येतात जातात, काही करत नाही.
हम्म.
ही पाईपलाईन फुटली सर साहेब, आता इथं सध्या दाखवतो तुम्हाला मी, दहा बारा दिवस झाले.
बर बर हो, शंभर टक्के.
आता त्यात दुसरं पाणी जात असेल का नाही? आता ते ते पाणी कुठे बरोबर कोणी करेना सध्या.
हम्म, हम्म, हम्म.
काय फायदा? हे रोड तर सोडा, पण पाणी प्यायचं दररोजचं, त्याच्यात पाणी आलं तर ते काय कोणी कोणी करायला तयार नाही सध्या.
हो हो हो. तिथं नगरसेवकच नाहीत ना आता, प्रशासक आहे.
नाही आहेत तर काही फक्त येतात आणि चालत जातात, पण इकडे कोणी पाहत नाही.
हम्म.
आमची दृष्टिकोन आहे की आमच्या इकडच्या माणसाला कोणतरी त्याला चान्स द्या पाहिजे, नव्या माणसाले.
यायचं कसं आहे मुख्तार शेखचं मग?
मुक्त मुक्त चांगले आहे. पहिल्यांदा ते थोडे बहुत मत नाही काही नाही, उभे राहिले पडले.
हम्म.
आता काही काही रस्ते पहिला टाईम असतो तो.
नाही, हारजीत असतील पहिले, काय नाही, हारजीत चालूच राहत असते ती, त्यात काय नाही.
हो, मग त्याला पवार साहेबांना म्हणा की ते तिऱ्या तिघे म्हणून कोणाला ते चान्स भेटला त्याला द्यावं, आमची इच्छा ही आहे.
तुम्ही राहसाल पाठीमागं.
हा बिलकुल शंभर टक्के.
काय ना तुमचं?
हमजा शाह, हमजा शाह, हमजा शाह।
क्या बोले? ठीक है, ठीक. क्या बोलते हैं इनके बारे में, कैसे आदमी?
हमारा पूरा पूरा और उन पे ख्याल है,
सपोर्ट है तुम्हारा
हो ना,
खड़े रहना, सपोर्ट
पूरा.
पंधरा दिवस
है
हम्म.
पाईप फुटा हुआ पाणी.
और उन्होंने खड़े रहना और पक्ष ने भी उनको साथ देना, ये ऐसी हमारी विनंती है.
अगर पक्ष ने अगर पक्ष ने उनको टिकट नहीं दिए बोले, समझो राजकीय घडामोडी टाइम के हो, हो गए,
हाँ, वो
हम अपक्ष करेंगे.
समझो समझो नहीं जम गया, तो अपक्ष भी रहे तो अपक्ष भी रहे तो साथ देंगे तो.
अपक्ष अपक्ष खड़े रह सकते हैं, उनके पीछे हम हैं. हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल.
हा बिलकुल.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून हे जे इंदिरानगर मिलिंद नगर जे वार्ड आहे, तुम्ही या वार्डामध्ये पहिले उभे होते, मात्र यश आलं नाही.
बरं. हं. हो, बरोबर.
आता पुन्हा तुमची इच्छा आहे उभं राहायची, तुम्ही या वार्डातील नागरिकांना काय आवाहन करसाल?
हो, आव्हान असंच करेल मी साहेब की जे शरद पवार साहेबाची बारामती आहे तीच बारामती मी मे या लोकांनी मला आशीर्वाद दिलं तर तीच बारामती मी या वार्डात करून दाखवेल शंभर टक्के.
हं. मिलिंद नगर. बर बर.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.